तारखेपर्यंत राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश ह्या भागामध्ये पाऊस पडणार आहे पण हे थोडा कमी प्रमाणात राहणार आहे आणि जे याच्यानंतर जे येणार आहे तेरा ते चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान ते मात्र खूप मोठा पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये ओढे नाले वाहणार आहे पूर परिस्थिती निर्माण होणार पाऊस ते मध्ये चौदा ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षेचा पण राज्यात सांगायचं झालं तर आज आहे सहा ऑगस्टला म्हणजे सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर वाशिम जिल्हा त्याच्यानंतर इकडं अकोला जिल्हा त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर लातूर धारशिव बीड नांदेड इकडं अहिल्यानगरचा काही भाग सातारा सांगली सोलापूर हा सहा तारखेला रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात सात आठ नऊला ला परत त्याची व्याप्ती वाढत जाणार आहे पण या पावसामध्ये काय होणार आहे विजेचं प्रमाण असणार आहे वार देखील जोरात सुटणार आहे विजेचे रात्री त्याला विजेचा कडक पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर बरेच शेतकऱ्याचे फोन आले की उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नंदुरबार झालं धुळे झालं जळगाव जिल्हा जळगाव जिल्हा इकडे कोपरगाव शिर्डी राहतात या भागात पाऊस कमी आहे तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान तुमच्या तिकडे देखील पाऊस येईन तुमच्या पिकाला जीवदान ठरणार आहे पण तुमच्यामध्ये मध्ये नंदुरबार धुळे जळगाव इकडे शिर्डी कोपरगाव नाशिक या एरियामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे हे पाऊस जवळपास चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट मुसळधार पडणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं हे मात्र आता जे पडणार आहे समजा सात आठ नऊ दहा अकरा हे फक्त तुम्हाला पिकाला शेतातून तुम पाणी बाहेर निघा पिकाला जीवदान ठरणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि कोकणातला पाऊस कायम राहणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं तसे शेत ऐल्यानगर शे, भागातल्या शेतकऱ्यांचे फोन आले जिल्ह्यातल्या तर त्या शेतकऱ्याला सांगितलं की आज तुमच्या तिकडे म्हणजे आज म्हणजे आज सहा तारखेला तुमच्या इकडं मध्यरात्रीच्याला तुमच्या भागाकडे देखील पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे नगर मध्ये सांगायचं झालं तर आता शिर्डी संगमनेर कोपरगाव नेवासा त्याच्यानंतर पैठण ह्या भाग तिकडे देखील हे पाऊस येणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणजे आज मध्यरात्री उद्या चला तुमच्या इकडे देखील पावसाची हजेरी लागणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं त्याच्यानंतर काय झालं की काही शेतकऱ्याचे म्हणजे इकडं घाटाच्या खाली म्हणजे दळगाव जामोत त्या घाटाच्या खालीच्या शेतकऱ्याचे फोन आले की जळगाव जाऊन तिकडे पाऊस येईल का तर त्यांना सांगू इच्छितो आज देखील तुमच्या भागामध्ये दे। रात्रीच्या थोडंफार प्रमाणात तुमच्या भागात देखील आज काही काही भागामध्ये पावसाचं आगमन होणार आहे म्हणून हे लक्षात पण तुमच्या भागामध्ये समजा बुलढाणा जिल्हा झाला अकोला जिल्हा अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तुमच्याकडे मात्र चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून तुम्ही काय करायचं ह्या